नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे, जिथे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विशेष मुलाखतीचे आयोजन करण्यात आले आहे. या खास प्रसंगी शेतकरी, कामगार आणि सर्व जनतेस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देताना मनोज जरांगे पाटील यांनी समाजातील एकतेचा आणि संघर्षाचा संदेश दिला. यावेळी जिल्हा नाशिक येथूनही मनोजदादांचे समर्थक उपस्थित होते. त्यात अण्णासाहेब शिंदे, डॉक्टर वसंत पाटील, बच्छाव सर, बापूसाहेब उगले, राजेंद्र कदम, सर्व चांदवड, जिल्हा नाशिक यांचा समावेश होता. या भेटीत समाजकारण, मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या हक्कांवर सखोल चर्चा झाली. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील दादा आपल्यासोबत आहेत. दादा, शेतकरी व कामगार व आता शेतकरीला दिवाळी कशी साजरी करणार याविषयी आपली प्रतिक्रिया सांगावी.
आता दिवाळी साजरी करायला काय राहिले शेतकऱ्याजवळ? सगळं शेतकऱ्यांचं सगळं जीवनच उद्ध्वस्त झालं आहे. पाऊसच इतकं झालं की शेतकऱ्यांना आता काही करताच येत नाही, जीवनच कसं जगावं कळत नाही. सरकारनं उलट आता त्यांना 100% मदत दिली पाहिजे. आता जी जी त्यांनी 30-31 हजार करोड रुपये घोषित केलेत, याला पहिला टप्पा सरकारनं समजेला पाहिजे. आणखीन 2-3 टप्पे इतक्याच भरीव निधीचे करायला पाहिजे सरकारनं आणि कर्जमुक्तीतून लवकर शेतकरी मोकळा केला पाहिजे. आणि दीपावलीच्यासुद्धा सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला, देशातल्या जनतेला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
आणि आपली तब्येत कशी आहे दादा?
बरी आहे, सध्या बरी आहे, थोडा त्रास आहे पण बरी आहे.
आपण पाहत होता अत्याचाराचा प्रतिकार हिंदवी न्यूज. मी प्रतिनिधी छत्रपती संभाजीनगर अक्षय ढोले.